नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक. आज वयाची शेहेचाळीसावी शेहेचाळीस वर्ष पूर्ण होत असताना सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब आणि विविध विविध जे काही सोशल माध्यम आहे किंवा प्रत्यक्ष माझ्या घरी येऊन माझ्या मित्रांनी आणि सर्व शेतकरी बांधवांनी ज्या काही शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी सर्वांचा त्या ठिकाणी ऋणी आहे. कारण मी एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील व्यक्ती असून इतक्या सगळ्या गोष्टी ज्या सर्वांपर्यंत पोहोचणे कसं शक्य होत नाही. कारण तर माझ्याकडे जेव्हा शेती करून अठरा हजार नंबर मोबाईलमध्ये आणि नंतर बाराशे व्हॉट्सअप ग्रुप आणि सगळ्या गोष्टी सगळ्यांना उत्तर देणे किंवा स्टेटसला उत्तर देणे किंवा सर्वांना शुभेच्छा देणे त्या ठिकाणी शक्य नसतं. म्हणून आज मी त्या ठिकाणी हा व्हिडिओ ह्याकरता बनवतोय की मला मित्रांनी सांगितलं की भाऊ आज तुमच्या वाढदिवसानिमित्त काहीतरी संदेश द्या शेतकऱ्यांना की आज जी शेतकऱ्यांची गत झाली आहे किंवा आरोग्याबद्दल, या दोन गोष्टी पुढे घेऊन मी आज एक संदेश देतो की माझी वयाची शेहेचाळीस वर्ष आज पूर्ण झाली त्या ठिकाणी. आणि बघा मित्रांनो, मी जर तसं बघितलं तर लहानपणापासून मी आरोग्य, आयुर्वेद आणि योगा, प्राणायाम सगळं फॉलो करतो आणि असं असताना ज्या काही गोष्टी घडतात त्याबद्दल आज मला त्या ठिकाणी बोलायचं आहे. तर मित्रांनो, तसं जर बघितलं तर वर्ल्ड मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटने सांगितलं की पुढची पंचवीस वर्ष ही खूप पावसाची असणार आहे. आता तिने का सांगितलं खूप पावसाची असणार आहे, त्यांनी का सांगितलं पावसाची असणार आहे, तर सी सरफेस टेम्परेचर, समुद्राचे तापमान हे दोन अंशाने वाढले, दीड ते दोन अंशाने वाढले. त्यामुळे ज्या काही फेनॉमिना आहे, घटना आहे, एल्निनो, लानिना, डब्ल्यू डी किंवा एमजीओ फेज या सगळ्या प्रभावित झाल्यामुळे कुठेही लो प्रेशर तयार होतं. आणि जो काही भारतामध्ये पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा हे तीन ऋतू होते, हे तीन ऋतू जवळपास संपल्यात जमा आहे आपल्याकडे. आता आपल्याकडे फक्त सूर्याचं जे काही कर्कवृत्त ते मकरवृत्त या परिभ्रमण कालामुळे आपल्याकडे थंडी येते आणि ऊन वाढते, पण त्या मधल्या काळामध्ये कधीही पाऊस पडतो. मित्रांनो, जवळपास सहा महिने आपल्याकडे पाऊस पडला आणि ह्या सहा महिन्याच्या पावसामुळे संपूर्ण शेती त्या ठिकाणी डिस्टर्ब झाली. मागील काही वर्षाचा जर अभ्यास केला तर असं लक्षात येतं की साधारणपणे जवळपास ऑक्टोबर महिन्यामध्ये पाऊस पडतोच आहे, म्हणजे ऑक्टोबर महिना देखील पावसाचाच धरा. आणि ह्या वर्षी मे महिन्यात देखील पाऊस पडला. जर अजून एक वर्ष जर मे महिन्यात पाऊस पडला तर मे ते ऑक्टोबर पाऊसच असणार आहे. आणि इतरही काळात आपल्याकडे सिक्युअर झोनमध्ये फक्त आता डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल इतकेच महिने त्या ठिकाणी शिल्लक आहे. आणि याही महिन्यामध्ये काही वेळेस गारपीट होत असते, तर काही वेळेस चक्रीवादळ येत असतात किंवा असाच अवकाळी पाऊस त्या ठिकाणी येत असतो आणि पूर्णपणे हा शेतीला प्रभावित करत आहे. तर ह्या काळामध्ये जिल्ह्यामध्ये काही राज्यामध्ये देखील शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी आत्महत्या केल्या. तर मी माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा संदेश देऊ इच्छितो की मी त्याही दिवशी बोललो की सिर सलामत तो पगडी पचास. बघा मित्रांनो, काही काही वेळा असं होतं की ज्या मराठवाड्यामध्ये अति स्केअरसिटी झोन होता, म्हणजे ज्या ठिकाणी अवर्षणग्रस्त विभाग होता त्या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस पडला, कोकणाच्या काही भागात पाऊस कमी पडला. तर राजस्थानमध्ये जे कधीच पाऊस पडत नव्हता त्या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस पडला. आणि ज्या ठिकाणी मेघालय, ज्या ठिकाणी चेरापुंजीला सर्वात जास्त पंचवीस हजार मिलीमीटर पाऊस पडतो त्या ठिकाणी अतिशय कमी पाऊस पडला. म्हणजे हे निसर्गाचं कुठेतरी ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट आहे, म्हणून याला तोंड देण्याकरता सगळ्यांनी सज्ज झालं पाहिजे. क्रॉप रोटेशन, कदाचित पीक चेंज करण्याची ही वेळ त्या ठिकाणी येऊ शकते किंवा नवीन नवीन पिकाला पावसाला टॉलरन्स जाती त्या ठिकाणी आपल्याला लावाव्या लागतील आणि त्याच्यामध्ये बदल करून घ्यावा लागेल. मागील सीझनमध्ये अगदी कांद्याचं पीक अनेक शेतकऱ्यांना काढता देखील आलं नाही, ते तसंच वावरात राहिलं आणि ते वावर अजूनही तसेच आहे. अशा पद्धतीमध्ये आपल्याला वेळोवेळी पिकांचे पॅटर्न त्या ठिकाणी बदलावे लागणार. आणि जो शेतकरी आज जो काही अगदी जर तसं जर बघितलं, सर्वात वाईट अवस्था ही द्राक्ष शेती त्या ठिकाणी झालेली आहे. फक्त एक पंचवीस ते तीस टक्के द्राक्ष बागा सुरक्षित आहे, सत्तर टक्के द्राक्ष बागा ह्या संपूर्णपणे उद्ध्वस्त झालेल्या आहेत त्या ठिकाणी. अनेक शेतकऱ्यांनी रिनोव्हेशन केलं तर बा बागा उभ्या आहे. जर एखाद्याकडे जर पन्नास एकर शेती असेल, द्राक्ष बाग असेल, तर त्यापैकी तीस चाळीस एकर हे द्राक्ष बाग त्या ठिकाणी अतिशय कमी आलेले आहे किंवा दहा पाच गडे किंवा उभेच आहे. आणि जो याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या, कुठलंही औषध जगात चमत्कार करू शकत नाही, यावरून शेतकऱ्यांनी लक्षात घ्या, केवळ सूर्यप्रकाशच त्या ठिकाणी पाहिजे. म्हणून सूर्यप्रकाश नसल्यामुळे काळीत गर्भधारणा झाली नाही. अनेक शेतकऱ्यांनी प्रलोभनाला बळी पडून हे औषध मार, ते औषध मार, परंतु कुठलंही औषध त्या ठिकाणी कम काम करत नाही. या ठिकाणी जर असं होत राहिलं तर सर्वांनाच बागा या फेब्रुवारी एंडिंग ते मार्च मध्येच इथून पुढे खरड छाटणी करावी लागेल. लक्षात घ्या, हा संदेश लक्षात घ्या त्या ठिकाणी की आपल्याला अर्लीच मध्ये उतरावे लागेल, नाही तर मोठं नुकसानीला त्या ठिकाणी तोंड द्यावे लागणार आहे. आपल्याकडे अगदी मार्च जून मध्येही छाटण्या करायच्या, पण आता तसं करून आपल्याकडे चालणार नाही कदाचित, कारण पिकाचा किंवा एक पावसाचा पॅटर्न त्या ठिकाणी चेंजेस झालेला आहे. कदाचित इथून पुढे ऑक्टोबर महिन्यात देखील छाटण्या आपल्याला घ्याव्या लागणार नाहीत. लक्षात घ्या, द्राक्षाच्या छाटण्या या ऑक्टोबर महिन्यात घ्याव्या लागणार नाहीत. आणि अगदी सटाण्या भागामध्ये ज्या पद्धतीने क्रॉप कव्हर टाकतात पिकांना तशा पद्धतीच्या रचना, बागांचं प्रमाण कमी करून अगदी तशा क्रॉप कव्हर देखील टाकावे लागणार आहे. असा चेंजेस त्या ठिकाणी करावे लागणार आहे. ज्या ठिकाणी हलक्या जमिनी तिथे डाळिंबाच्या लागवडी, आल्याच्या लागवडी, हळदीच्या लागवडी, वेगवेगळे क्रॉप पॅटर्न त्या ठिकाणी करावे लागणार आहेत. हा संदेश मी शेती करता त्या ठिकाणी देतो. याच्यावर अजून चर्चा करून सोल्युशन निघण्याची शक्यता आहे. आता दुसरा संदेश म्हणजे आरोग्याबद्दल. आता आरोग्याबद्दल मी माझ्यावरतीच तो घेतो. मित्रांनो, दोन हजार एकवीस मध्ये चीनच्या वुहान मार्केटमधून जे मांसाहार विक्री म्हणजे जिवंत प्राणी विक्रीचं त्या ठिकाणी मार्केट आहे, त्या वुहानच्या मार्केटमधून कोरोना व्हायरस डिटेक्ट झाला आणि अतिशय जलद चीनमध्ये पसरला आणि संपूर्ण जगामध्ये लाखो करोडो लोक कोरोनाने मृत झाले. त्या ठिकाणी कोरोनाचे वेगवेगळे व्हेरियंट आपल्या भारतामध्ये पसरले. अगदी कोरोना व्हायरस ज्याला म्हणतो Omicron, delta, alpha, beta, gamma असे पाच व्हेरियंट कोरोनाचे पसरले आणि त्यांना अतिशय अगदी आपल्या जवळची माणसं त्या ठिकाणी निघून गेली. जर तसं बघितलं तर चीनवर आरोप झाला की त्यांनी तो लॅबमध्ये तयार केलेला होता आणि खरोखरच हा कोरोना व्हायरस चीनने लॅबमध्ये डेव्हलप केलेला होता. परंतु त्यांनी सांगितलं की वटवाघळामधून हा कोरोना व्हायरस त्या ठिकाणी डिटेक्ट झाला असावा. कारण तसं जर म्हटलं तर आपले ऋषीमुनी लेण्यांमध्ये तपश्चर्या करायचे, ध्यानधारणा करायचे आणि ह्या लेण्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वटवाघळं असायची. त्यावेळेस मात्र भारतात कुणालाही त्या ठिकाणी कोरोना व्हायरस झालेला नव्हता. परंतु इथून पुढील जे काही युद्ध होतील हे अशाच पद्धतीचे व्हायरसचे युग जे होतील, कदाचित याही पेक्षा भयानक व्हायरस. कारण विज्ञान हा एक सैतानी दिमाग आहे आणि हा सैतानी दिमाग काळा यानंतरच्या काळामध्ये कदाचित याही पेक्षा विध्वंसक आजार येण्याची शक्यता आहे. जो प्रसिद्ध ज्योतिष तज्ञ होता नॉटरडॅमस, याने काही वर्षापूर्वी अगदी हजारो चारशे पाचशे वर्षापूर्वी त्याने भविष्यवाणी केली होती की असं होऊ शकतं आणि नॉटरडॅमसच्या भविष्यवाणीनुसारच हे आजार त्या ठिकाणी आलेला आहे. इथून पुढे अणुबॉम्बचे युद्ध नाही झालं तरी व्हायरस वॉर त्या ठिकाणी होऊ शकतो. अगदी त्या कोरोना व्हायरसचे इफेक्ट काय झाले बघा मित्रांनो. ज-, जेव्हा कोरोना व्हायरस आला तर सगळं जग, सगळ्या ज्या इन्स्टिट्यूट होत्या, सगळ्या सिरम इन्स्टिट्यूट सहित फायझर, सगळ्या संस्था या कोरोनाच्या विरुद्ध लस तयार करण्यासाठी बिलगल्या आणि त्यावेळेस त्यांनी कोविशिल्ड ही पहिली भारतामध्ये लस त्या ठिकाणी तयार झाली. त्यानंतर कोवॅक्सिन आली, त्यानंतर स्पुटनिक आली. परंतु भारतात जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के लोकांनी त्या ठिकाणी कोविशिल्ड नावाची लस घेतली, दुसरी लस घे-, देखील घेतली आणि अनेक लोकांनी बूस्टर लस देखील घेतली. बऱ्याच लोकांनी कोवॅक्सिन नावाची दुसरी जी लस होती ती देखील घेतली. काही लोकांनी फायझर कंपनीची जी काही, अ, स्पुटनिक ज्या लस होत्या विदेशातल्या त्या देखील विकत त्या ठिकाणी घेतल्या.
आणि अशा काळामध्ये कोरोना लोटून जवळपास पाच ते सहा वर्ष त्या ठिकाणी होत आले. दोन हजार एकोणवीसला च्या पाच सहा वर्ष झाले. पण त्यानंतर मात्र जेव्हा कोरोना आला की कोरोनावर उपचार तरी काय करायचा, जो वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन होतं कोरोनावरती कुठलाही उपचार त्या काळात नव्हता. लस ही फार नंतरच्या काळात आली. लस लसीच्या आधी उपचार जो सुरू केला तो साधारण कोरोना जो होता तो न्यूमोनिया सदृश असल्यामुळे कोरोनावर ड्रग्स जी जी दिली गेली ती म्हणजे रेस्पिरेटरी जी सिस्टम आहे आपली, जी काही श्वसन संस्था आहे, या श्वसन संस्थेचा हा कोरोना एक आजार होता. तो आपल्या झडपांवर इन्फेक्शन करायचा आणि त्या ठिकाणी माणूस प्राण जो ऑक्सिजन न मिळाल्यामुळे अगदी न कमी झाल्यामुळे त्या ठिकाणी मृत व्हायचा. अशी शेकडो आपली जवळची माणसं त्या ठिकाणी आपल्याला सोडून गेली. अशा काळामध्ये बघा मित्रांनो काय झालं की कोरोनाच्या काळामध्ये जेव्हा आपल्याला कोरोना डिटेक्ट झाला त्यानंतर डॉक्टरांनी आपल्याकडे अजिथ्रोमायसिन, डॉक्झिसायक्लिन किंवा आयव्हरमॅक्टिन सारखी टॅबलेट्स त्या ठिकाणी सुरू केल्या आणि चार चार पाच पाच दिवस कव्हर न झाल्यामुळे त्या ठिकाणी फॅबिफ्लू नावाचं एक अँटीबायोटिक डॉक्टरांनी सुरू केलं. आणि हा तसं जर पाहिलं तर कुठल्याही प्रकारचा अवैज्ञानिकच प्रयोग होता, फक्त एक उपचार म्हणून त्या ठिकाणी दिला गेला, परंतु त्याच्यातून बऱ्याच लोकांना कव्हर देखील भेटला. परंतु ज्या ज्या लोकांना त्या ठिकाणी कव्हर भेटला नाही त्यांना मात्र रेमडेसिवीर नावाचं एक इंजेक्शन जे सिव्हिअर न्यूमोनियामध्ये दिलं जातं ते इंजेक्शन त्या ठिकाणी दिलं गेलं. आणि त्या काही काही लोकांना मात्र दोन दोन चार चार आठ आठ दहा दहा रेमडेसिवीर त्या ठिकाणी द्यावी लागली आणि ते कव्हर झाले. मात्र ज्यांना आठ आठ दहा दहा रेमडेसिवीर दिली गेली होती, ज्यांनी फेबिफ्लूच्या खूपच गोळ्या खाल्ल्या होत्या त्या लोकांना त्या काळामध्ये ब्लॅक फंगस नावाचा आजार तयार झाला होता, त्याच्यातही लाखो लोक मेली होती. मात्र ज्या ठिकाणी रेमडेसिवीर ज्या लोकांनी घेतली त्या लोकांना आता पाच वर्षानंतर काही आजार त्या ठिकाणी बळावत आहे असा काही जनमानसातून एक आक्रोश पाहायला भेटतो. काही लोकांचं असं मत आहे की ज्या लस घेतल्या कोविशिल्ड या लसीमुळे आणि काही त्या फॅबिफ्लूच्या गोळ्यांमुळे, त्या अँटीबायोटिकमुळे, हायर अँटीबायोटिकमुळे आणि रेमडेसिवीरमुळे बऱ्याच लोकांच्या गाद्या फाटतात. गाद्या म्हणजे जे मणक्यात असतात कमराच्या, त्या ठिकाणी ऑपरेशन करायला लागलं. काहींचं मणक्यामध्ये गॅप पडला तर बऱ्याच लोकांना हार्ट अटॅकचे विकार त्या ठिकाणी तयार झाले, कारण तो छातीचंच इन्फेक्शन होतं. स्कोर म्हणजे त्या छातीवर झडपांवर जे इन्फेक्शन होतं आपण त्याला स्कोर म्हणायचो. त्यामुळे अनेक लोकांना त्या ठिकाणी हार्ट अटॅकचे डिझीज आले. शंभर टक्के ज्यांना कोरोना झाला होता बरेच लोक त्या ठिकाणी कोरोनाच्या काळात त्या ठिकाणी गेले. परंतु एक नवीनच आजार त्या ठिकाणी तयार झाला, ते म्हणजे रक्त घट्ट होणं. बघा, मी जर साधारणपणे मित्रांनो मी स्वतः लहानपणापासून अगदी साखर कुठल्याही गोष्टी अगदी योगा प्राणायाम आयुर्वेद सर्वच फॉलो करतो, तरी शेहेचाळीसाव्या वर्षात मला त्या ठिकाणी रक्त घट्ट होण्याचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी सुरू झाला. जेव्हा डॉक्टरकडे गेलो, डॉक्टर माझ्या ओळखीचेच होते, तरी डॉक्टरांनी देखील रिकमेंडेशन केलं, भाऊ तुम्ही योगा प्राणायाम आयुर्वेद सगळं फॉलो करतात तरी हा प्रॉब्लेम आहे, तेव्हा लोक बिनधास्त आहेत, त्यामुळे आपल्याला काळजी घ्यावी लागेल. याच्यात कोरोनाच्या जे काही सिम्पटम्स होते की जे लक्षणं आज दिसत आहे, तरीही त्या सर्वांनीच काय करावे लागेल की जर हार्ट अटॅक वाढत असेल, रक्त घट्ट होत असेल, कोलेस्ट्रॉलचा थर वाढत असेल तर आपण त्या ठिकाणी तेलाच्या ज्या वस्तू आहे, शेंगदाणे असतील ज्या स्त्रिया भाजीला घालतात किंवा अन्य तेलाचं प्रमाण आपण कुठेही मित्र चार भेटले त्या ठिकाणी पाववडा खातो, वडापाव खातो, समोसा खातो, सँडविच खातो किंवा घरात तळलेले पदार्थ त्या ठिकाणी वाढलेले. आणि डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार त्यांनी सांगितलं की अजून पाच वर्षांमध्ये प्रत्येक गावातून एक मौत निघेल, त्याचं कारण म्हणजे हार्ट अटॅक आणि सगळ्यात जास्त हार्ट अटॅक वाढलाय. त्याच्यामुळे काही आयुर्वेदाचे फंडे किंवा सिक्रेट घेऊन आपण त्या ठिकाणी आजच कंट्रोल केलं पाहिजे आणि आजच तळलेले आणि तेलाचे पदार्थ, शेंगदाणे सगळे पदार्थ हे अतिशय कमी प्रमाणात घेतले पाहिजे. त्यामुळे रक्तातील ट्रायग्लिसराईडचं प्रमाण वाढतंय. प्रत्येकाने L D L, H D L, lipid profile ती टेस्ट करून घेतली पाहिजे. जेव्हा मी दवाखान्यात गेलो तेव्हा पाहिलं की माझ्या पुढे वीस लोक होते, त्या वीसही लोकांचं लिपिड प्रोफाईल जे टेस्ट होती ते ट्रायग्लिसराईड किंवा एल डी एल कोलेस्ट्रॉल अतिशय वाढलेला होता. म्हणजे हा माझाच प्रॉब्लेम नाही तर जवळपास आपल्या समाजात तुमचा सर्वांचाच आपल्यांचा अगदी एल डी एल कोलेस्ट्रॉल त्या ठिकाणी वाढलेला आहे आणि आपण त्या ठिकाणी बिनधास्त आहोत. बिनधास्त कुठेही तळलेले पदार्थ त्या ठिकाणी अतिशय खातोय. कारण पूर्वीचा काळ आठवा की पस्तीस चाळीस वर्षापूर्वी अतिशय गरिबी परिस्थिती असल्यामुळे आपल्याला तळलेलं फक्त कुठं भेटायचं ते सणालाच भेटायचं किंवा भातही सणाला भेटायचा, पोळी देखील सणाला भेटायची. परंतु आता सर्वांचीच अगदी आर्थिक परिस्थिती चांगली झाली असल्यामुळे सगळ्यांची त्याच्यामुळे आज आपण खाण्यापिण्याच्या पद्धती बदलल्या आहे. फास्ट फूड, जंक फूड, मैद्याचे पदार्थ आणि बाहेरचे काही सगळे पदार्थ आपण खातोय, जे आर्टिफिशियल नूडल्स वगैरे सगळ्या गोष्टी जे खातोय, चायनीज आयटम, मैद्याचे पदार्थ, बेकरी प्रॉडक्ट सगळे जे खातोय त्याच्यामुळे भयंकर हानी त्या ठिकाणी होते आहे. सर्वांनी काळजी घ्या, मीच नाही तर आपण सर्वांनी काळजी घेण्याची गरज आहे, कारण त्या ठिकाणी आपण बिनधास्त आहोत. कोरोनामुळे खूप मोठं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे, तर असे आजार पुन्हा येऊ शकतात. त्यामुळे आपली इम्युनिटी जर आपल्याला स्ट्रॉंग ठेवायची असेल तर सगळ्यांनी त्या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे. आज मी माझ्या शेहेचाळीसाव्या वाढदिवसानिमित्त हाच संदेश शेतकरी वर्गाला देखील देतो. शेती करताना या गोष्टी आपल्याला सांभाळाव्या लागतील आणि आरोग्य देखील जपण्याकरता हे संदेश आपल्याला त्या ठिकाणी जपावे लागतील आणि निरोगी राहावं लागेल. त्यामुळे आपण गाफील राहून चालणार नाही, कारण हवामानही बिघडलंय आणि आरोग्यही बिघडलंय. ह्या काळामध्ये संतुलित राहून आपण त्या ठिकाणी काळजी घेऊया. धन्यवाद.